श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 13 फेब्रुवारीला आहे माघी गणेश जयंती आणि हा जो योग आहे तर तो अतिशय दुर्मिळ योग आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या असणार आहेत आणि त्या कशा प्रकारे अर्पण करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. 13 फेब्रुवारीला आहे माघी गणेश जयंती आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. ही पूजा कशी करायची, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तसेच कोणत्या वेळेमध्ये आपण चंद्रदर्शन हे करू नये याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला जे वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्या कशा पद्धतीने करायच्या आहेत. सकाळी लवकर उठून आपल्याला आपले जी कामे आहेत तर ती आटोपून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेल्या दुर्वा. आपल्याला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या व्यवस्थित असाव्यात, हिरव्यागार असाव्यात, त्रिदली असाव्यात, कारण दुर्वा ज्या आहेत तर त्याची 3 दले जी आहेत तर अशा दुर्वा आपण निवडताना निवडायच्या आहेत. आणि या दुर्वा घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर या दुर्वामधील तुम्हाला एक एक दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष सुद्धा म्हणू शकता, दोन्हीपैकी कोणतंही एक म्हणा. आणि अशा प्रकारे एक वेळेला दुर्वा घ्यायची, उजव्या हातात घ्यायची, गणपती स्तोत्र म्हणायचं, बाप्पांना अर्पण करायची, दुसरी दुर्वा घ्यायची. तर असं आपल्याला 21 वेळेला 21दा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि 21 दुर्वा अशा पद्धतीने अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला बाप्पांना सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळेला ओम गणेशाय नमः हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आपण ज्या वस्तू बाप्पांना अर्पण करणार आहोत त्या जर तुम्ही गणेश मंदिरामध्ये जाऊन अर्पण केल्या तर अतिशय उत्तम, कारण गणेश जयंती जी आहे तर या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणात असते, ते जास्त सक्रिय असते आणि आपल्या घरापेक्षा जास्त पवित्र, जास्त सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. त्यामुळे शक्य असेल घराजवळ मंदिर असेल तर या वस्तू तुम्ही गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपतीला अर्पण करा. परंतु गणेश मंदिरात जाणेच शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी विधिवत पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी बाप्पांना या वस्तू अर्पण करू शकता.
आता दुसरी वस्तू आहे ती म्हणजे जास्वंदीची फुले. तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये जास्वंदीची फुले घ्यायची आहेत आणि ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. आणि ती अर्पण करताना तुम्हाला श्री गणेशाय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. आणि असे केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती जी आहे तर ती टिकून राहते. आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी तर यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना लाल रंगाची जास्वंदीची फुले तर ही आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे तीळ. ही जी माघी गणेश जयंती आहे तर या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुमच्या मुलांना गणपती बाप्पांसमोर बसवा आणि त्यांच्या हातामध्ये तुम्हाला तीळ द्यायचे आहेत आणि त्यांच्या हातून हे जे तीळ आहेत तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. थोडेसे चिमूटभर जरी तीळ अर्पण केले तरीसुद्धा चालेल. यामुळे बाप्पांचा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळतो आणि आपल्या मुलांची जी प्रगती आहे तर ती होते. त्यांना नोकरीमध्ये तसेच शिक्षणामध्ये सुद्धा यश मिळत असते. यानंतर काय करायचं आहे तर कोणती वस्तू अर्पण करायची आहे ती आहे 11 तांदूळ. सकाळी आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर सगळे जे वस्तू अर्पण आपण करणार आहोत तर त्या बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला 11 तांदूळ घ्यायचे आहेत. 11 तांदूळ घेतल्यानंतर हे तांदूळ अखंड असावेत, तुटलेले, फुटलेले किंवा कीड लागलेले असे तांदूळ घेऊ नका. आणि हे तांदूळ तुम्हाला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत. यानंतर घ्यायचं आहे ते म्हणजे एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे, लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम बाप्पांच्या चरणावर आपल्याला जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आणि यानंतर 11 तांदळाचे दाणे तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्या किंवा वाटीमध्ये घेतले तरी चालेल आणि एक एक तांदूळ या जास्वंदीच्या फुलावरती टाकायचा आहे. आणि हा तांदूळ अर्पण करताना तुम्हाला म्हणायचा आहे, इदम अक्षतम ओम गम गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गम गणपते नमहा. तर असा मंत्र म्हणत आपल्याला हे 11 तांदूळ 11 वेळेला म्हणजे एक एक करत असं आपल्याला हा मंत्र 11दा म्हणायचा आणि 11 तांदूळ अर्पण करायचे. तर हा उपाय जर तुम्ही केला तरीसुद्धा तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत तर त्या नक्की पूर्ण होतात. आणि तुमची जी समस्या आहे ती बाप्पांना अगदी मनापासून सांगा. श्रद्धेने आणि भक्तीने निष्ठापूर्वक आपल्याला ह्या ज्या गोष्टी करायच्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता यानंतरची कोणती वस्तू आपण बाप्पांना अर्पण करू शकतो तर ती म्हणजे मसूर डाळ. यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे केळीचे पान. तुम्हाला काय करायचं आहे, केळीच्या पानाचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे. तुम्ही देवघरासमोर बसा, एक तामण घ्या, त्यामध्ये हे केळीचं जे पान तुम्ही घेतलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर हे जे आपण पान घेतलेलं आहे तर त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, कुंकू ओले करून त्याने आपल्याला त्रिकोण काढायचा आहे आणि या त्रिकोणामध्ये आपल्याला मुठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यावरती 7 लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला ओम गम गणपते नमः तर हा जो जप आहे तर तो 11 माळी करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला मातीमध्ये विसर्जित करायचे आहे. तर हा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी. आता यानंतरचा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्या, ते विड्याचं पान तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला ओल्या कुंकवाने त्या विड्याच्या पानावरती मधोमध स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. एक सुपारी घ्यायची आहे आणि ही सुपारी चांगली असावी याची काळजी घ्यायची आहे. छिद्र पडलेली तुटलेली सुपारी घेऊ नये. आपल्याला माहीत आहे की आपण शास्त्रामध्ये सुपारीला गणपतीचे रूप मानत असतो आणि यामुळे आपल्याला या सुपारीला लाल धागा गुंडाळून घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा धागा गुंडाळला तरी सुद्धा चालेल. या धाग्याचे 5 वेढे घालून घ्यायचे आणि ही जी सुपारी आहे तर त्या विड्याच्या पानावरती अगदी मधोमध त्या स्वस्तिकवरती आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला 11 काळे तीळ घ्यायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळेला गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणा, तुम्ही श्री गणेशाय नमः म्हणा किंवा ओम गम गणपते नमः म्हणा, तसेच तुम्ही दुसरा कोणता तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये जे आपण तीळ आणि गूळ घेतलेले आहेत तर ते आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यासोबतच तुम्ही गणपती बाप्पांना फूल असलेल्या 2 लवंगा तर ह्या सुद्धा अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर या काही वस्तू व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या आहेत त्यापैकी नक्की गणेश जयंतीला एक वस्तू अर्पण करा.